चला तर आज बनवूया आलू ग्रेव्ही. इथे मी एक कांदा घेतला आहे, 2 टोमॅटो, हिरवी मिरची, त्याचं छान पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. तर कढई तापत ठेवली, त्यात टाकले लवंग, मिरे, दालचिनीचा तुकडा आणि तयार केलेलं पेस्ट टाकायचं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान व्यवस्थित मिक्स झालं की इथे टाकणार आहे मसाले. तर टाकले मी कश्मीरी लाल मिर्च पावडर आणि कलर छान येईल. आणि इथे एक चमचा घरी तयार केलेलं लाल तिखट आहे ते टाकले, धना पावडर, पाव चमचा हळद. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. हे बघा कसं तेल सुटले आता याला आणि छान परतलं गेलं आहे. तेल सुटेपर्यंत परतवले मसाले की तरी पण छान येते त्याला. इथे मी 3 आलू घेतले होते उकडून, साली काढून आणि हाताने त्याला असं कुस्करून घ्यायचे जाड जाड, चाकूने कट नाही करायचे, हातानेच कुस्करून घेतलेत मी. तर इथे पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ही भाजी थोडीशी घट्टच छान लागते. परत थोडंसं पाणी टाकून मीठ टाकून घेतले मी इथे. त्यानंतर कसुरी मेथी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटे आपण याला उकळी काढून घेऊ. त्यानंतर आपण इथे टाकू गरम मसाला पावडर पाव चमचा. व्यवस्थित मिक्स केलं की त्यानंतर आपण टाकू कोथिंबीर. कट करून घेतली कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकली की झाकण ठेवून परत 5 मिनटं छान तरी येते बघा त्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तर किती छान वाटते भाजी आणि असा सुगंध घरभर पसरला होता या भाजीचा. सोपी आहे करायला, जास्त काही अवघड पण नाही आणि जास्त काही साहित्य पण नाही लागत. ही भाजी पराठ्यासोबत, पुरीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खूप छान लागते. चला तर रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.